आदिवासींचे आरक्षण धोक्यात, बिरसा फायटर्स आक्रमक, आरक्षण संपवण्याचे सरकारचे कटकारस्थान. सुशीलकुमार पावरा. शहादा राज्यात विविध विभागातील नोकर भरती प्रक्रिया बिंदू नामावलीनुसार व आरक्षणानुसारच राबवण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर संघटनेने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीचे निवेदन शहाद्याचे तहसीलदार दीपक गिरासे यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, उपाध्यक्ष गणेश करडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, गोपाल भंडारी, आकाश तडवी, टिनू पावरा, प्रदीप पावरा, योगेश पावरा आदी बिरसा फायटर्स कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र राज्यात आदिवासी विकास विभाग व उत्पादन शुल्क विभाग या विभागातील सरळ सेवा भरतीच्या जाहिराती काही महिन्यामध्ये प्रकाशित झाल्या आहेत. यात छोट्या संवर्गातील अनेक पदांमध्ये आदिवासींकरिता एकही पद आरक्षित नाही. यावरून सरकार आदिवासींना घटनात्मक आरक्षणापासून वंचित ठेवण्याचे कारस्थान करीत आहे. याबाबत आदिवासी जनतेत प्रचंड रोष निर्माण झालेला आहे. आरक्षण कायदा 2004 धाब्यावर बसवला जात आहे. पूर्वी छोट्या संवर्गातील बिंदू नामावलीमध्ये आदिवासींचा बिंदू चोरून छोट्या संवर्गातील बिंदू नामावलीत आदिवासींना 8व्या क्रमांकावर फेकण्यात आले आहे. रयत शिक्षण संस्था सातारा येथील 26 जानेवारी 2024 रोजीच्या शिक्षण सेवक पदभरतीच्या जाहिरात एकूण 814 रिक्त जागा असून आदिवासींसाठी एकही जागा दाखवण्यात आलेली नाही. संविधानाने आदिवासींना 60% दिलेले आरक्षण महाराष्ट्र सरकारने नाकारल्याने आदिवासीत प्रचंड रोष निर्माण झालेला आहे. गेल्या 5 वर्षात शासनाच्या विविध भागातील भरतीत आदिवासींना बिंदू नामावलीनुसार आरक्षित जागा डावलेले जात आहे. यापुढे राज्यात विविध विभागातील भरती प्रक्रिया
राज्यात विविध विभागातील नोकर भरती प्रक्रिया ही बिंदू नामावलीनुसार व आरक्षणानुसार राबवण्यात यावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. आदिवासी विकास विभाग व राज्य उत्पादन शुल्क या विभागातील नोकर भरती प्रक्रिया गेल्या काही महिन्यापासून ज्या जाहिराती निघत आहेत, त्या जाहिरातींमध्ये आदिवासींसाठी शून्य जागा दाखवण्यात येत आहेत. हे कुठेतरी आदिवासी उमेदवारांवरती अन्याय करणारी बाब आहे. हे सरकार आदिवासींचं आरक्षण संपवू पाहत आहे. आदिवासींचं आरक्षण संपवण्याचं कटकारस्थान करत आहे, षडयंत्र रचत आहे, असं आमचं आदिवासी उमेदवारांचं जाहीर मत आहे. बिंदू नामावलीनुसार व आरक्षणानुसारच भरत्या व्हायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारी रयत शिक्षण संस्था सातारा यांची शिक्षण सेवक भरतीची नुकतीच जाहिरात निघाली. त्यात एकूण 814 जागा होत्या, पैकी आदिवासींसाठी 0 जागा होती. याचाच अर्थ आदिवासींना या जाहिरातींमध्ये आरक्षण देण्यात येत नाही. संविधानाने 7% आरक्षण आदिवासींना दिलेलं आहे आणि त्या 7% आरक्षणाचा समावेश या भरतीमध्ये करण्यात येत नाही आहे. म्हणून आदिवासी जनतेमध्ये प्रचंड संताप आहे, आक्रोश आहे. म्हणून याच्यापुढे ज्या राज्यात भरती प्रक्रिया होतील त्या आरक्षणानुसारच व बिंदू नामावलीनुसारच घेण्यात याव्यात अशी आमची संघटनेची मागणी आहे. नाहीतर आम्ही राज्यभर तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.